पंखा बंद करायचा ना, बंद करायचा ना.
पोटात वगैरे लाथा वगैरे मारले.
हां,
लाजू कलर.
पोटात वगैरे लाथ वगैरे मारले.
मारताना काय अशा काट्या बिट्या होत्या?
त्यांनी हातानेच मारलं, कडा लागला आणि सर्व.
हां हां.
पोटात वगैरे लाथ वगैरे मारले. नाही नाही ठिकाणी ते मारलं. त्यांना म्हणलं मी काय असेल ते आपण बोलू. आणि त्यांनी जोरात म्हणजे ते मारायला सुरुवात केली, ओढत ओढत बाहेर नेलं थिएटरच्या. शिवीगाळ केली सर.
किती वाजता आले?
9:26ला आले. 9:26ला 32ला आले होते. त्यांना बोललो काय असेल ते आपण शांतपणे बोलू. त्यांनी येऊन डायरेक्ट मला गळा धरला, नखं लागली सगळे वगैरे. आणि त्या सूरज वाघेने कानाखाली मारली. मी ओम खैरेने सगळं शर्ट वगैरे फाडून ओढत ओढत बाहेर नेलं थिएटरमधून. तो बाहेर जाऊन मला म्हणतो तू मारडा आहे, भिकार चोट, तुम्ही लायकी नाही तुमची. शिव्या गाळ्या केल्या घाण घाण. बाहेर जाऊन लॉबीमध्ये पण मारलं, पाठीत वगैरे बुक्की लात वगैरे मारली.
त्याच्या अंगावर एक कपडा नव्हता साहेब, अख्खं पूर्ण उघडं होतं माझं. एवढं मारलं त्याला ना, लय एकदम बघवत नाही.
पुढे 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 ना.
जसं त्याला आणले तसं तो रडते.
ठीक आहे, तू काळजी घे, आम्ही बघतो जरा. मी पोलिसांशी वगैरे पण बोलतो. हे असं चाललंय काय आता खूप अति व्हायला.
आत्ताशी अजून मुलाच्या ह्याच्यातून मी सावरले नाही, अजून महिनाच झाला माझ्या मुलाला, ते हे दुसरं उभं राहील. सांगा तुम्ही.
नको म्हणलं, मारलं वगैरे दिसलं तर तुला कापून टाकेन म्हणलं, जिवंत मारून टाकेल तिथे.
हां.
असं कोण म्हटलं?
सूरज वाघे प्रचार करताना दिसायचं नाही म्हणलं इथे. परत काय कमेंट पण नाही करायचं नाही, तुला कळत पण नाही म्हणलं काय होतं.
आताच झाले परत हे. नाही, आता राजकीय वातावरण जरी असलं तर माझं प्रथमतः प्रत्येकाला एकतर हे आव्हान आहे की राजकारण हे राजकीय पातळीवर ज्याचे त्याचे मुद्दे मांडणे हे पुढं तर जातच आहे. एकतर मांडताना जसं जसं तारतम्य राहिलं पाहिजे, मुद्द्यावर बोललं पाहिजे. आणि अशा परिस्थितीमध्ये एवढी मारहाण जर करत असेल तर हे योग्य नाही. मी जुन्नर तालुक्याचा लोकप्रतिनिधी नात्याने एवढंच सांगतो की जुन्नर हा सुसंस्कृत तालुका आहे. आत्तापर्यंतच्या निवडणुका आपण अनेक पाहिल्या, पण एखाद्या दोन किरकोळ घटना वगळता एवढ्या पातळीवर कुणी गेलेलं नव्हतं आणि एवढी मारहाणसुद्धा केलेली नव्हती.
ज्यांनी मारहाण केली त्यांनाही माझं आव्हान आहे शांततेचं करावं. मी इकडचे आमचे महायुतीचे जे काही घटक पक्ष असतील, आमचे कार्यकर्ते असतील, त्यांनाही मी आवाहन करेल की तुम्ही सर्वांनी शांततेमध्ये ह्या इलेक्शनला आपण हाताळावं. झाला राहिला हा जो प्रकार जो घडला आहे हा अत्यंत गंभीर आहे. आमच्या ह्या तरुण सहकारी जो आहे रोकडे, त्याला ज्या पद्धतीने धमकी देण्यात आली की तुला कापून टाकू, तुला गायब करू, तुला आम्ही मारू झोडू, असं किती एक दोन दिवसाआधीच त्याला ते बोलले. आणि प्रत्यक्षात नारायणगावमध्ये तो आल्यानंतर त्याला जो काही प्रकार ज्यांनी ज्यांनी केलेला आहे त्यांच्यावर कडकरित्या कारवाई ही झालीच पाहिजे अशी माझी पोलिसांकडे मागणी आहे. आणि तशा सूचना पण मी त्यांना देईन. मी काल ओतूर पट्ट्यामध्ये दौऱ्याला होतो, रात्री उशिरा मला ते समजलं आणि त्याच्यानंतर पोलीसमध्ये कंप्लेंट झाली ना, आता दाखल केलं आहे का? ठीक आहे, तर ते दाखल केले, पण त्यांच्याकडून पण मी अपडेट घेईल नेमकी कोण कोण होतं, काय वस्तुस्थिती होती, काय कारण होतं मारायचं. हे अशा पद्धतीचे धमक्या देऊन जर असं जुन्नरमध्ये होत असेल करेल ना त्याचा केला नाही केला किंवा कशा पद्धतीने सगळ्या गोष्टी केल्या, समजा जर मेसेज केला असेल तर त्यांनी पण पोलिसांकडे तक्रार करावी. असं येऊन मारहाण करणे याला काय पर्याय आहे काय? म्हणजे याला काय असं हा मार्ग नाही ना. पोलीस खातं कशासाठी आहे? तर त्यांनी ते फार कपडे काढायचे आणि त्याला मारायचं हे काय पद्धत आहे का? हे अजिबात होणार नाही. विशेषतः त्याला जे काय जातीवर शिव्या दिल्या असं तो म्हणतोय, कोणी कुठं जन्माला यायचं हे कोणी काय ठरवलं नसतं. ज्याला त्याला आपल्या जातीचा अभिमान आहे, पण दुसऱ्याच्या जातीचा अनादर करण्याचा अधिकार ह्या महाराष्ट्रात कोणालाही नाही. आणि अशा पद्धतीने एखाद्या राजकीय पक्षाचा कार्यकर्ता, पदाधिकारी असे त्याचे वक्तव्य असून जर तो असे वागत असेल तर लोकांनी पण ठरवावं की अशा पद्धतीने हे लोक पुढे जात असतील तर याला काय अर्थ आहे का? म्हणून मी जुन्नर तालुक्यामधली अशी कुठली बाब असेल हे अत्यंत गांभीर्याने घेणार आहे, कुठलीही गोष्ट खपवून घेणार नाही. आणि जो कोणी करेल तो माझ्या पक्षाचा जरी असेल तरी त्या पोलिसांना सांगेल हा जर चुकला असेल तर त्याच्यावर कारवाई ही झालीच पाहिजे. म्हणून सर्वांना परत विनंती आहे की आपण शांततेमध्ये राहावं, खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही निवडणूक पार पाडावी. लोकांनी कोणाला निवडून द्यायचं हे ठरवलेलंच आहे, ती निवडणूक ती निवडणुकीच्या पातळीवर होईल. पुन्हा एकदा आपल्याला जुन्नर तालुक्यामध्ये आनंदाने नंदनवनाने इथं राहायचं आहे. म्हणून किती गोष्ट कितपत आपल्या अंगावर ओढून घ्यायची आणि त्याच्या किती खोलात जाऊन त्याचा विपर्यास, त्याचा मनस्ताप आपण आपल्या स्वतःवर, आपल्या कुटुंबावर, आपलं इथं राहणारे सर्व नागरिक असतील त्याच्यावर करावा, याचं तारतम्य प्रत्येकाने बाळगलं पाहिजे. पण जुन्नर तालुक्या अशा प्रकारची दहशत सहन करणार नाही.
जुन्नर तालुक्यामध्ये अशा प्रकारची जे काही कोण गोष्ट करत असेल त्याला जागेवर आणण्यासाठी या तालुक्याचा लोकप्रतिनिधी या नात्याने पोलिसांना जे सूचना देऊन ते दक्ष ठेवण्याचं काम करणार. करू नको, मी तुझ्या पाठीमागे भक्कमपणे उभा आहे. तू फक्त असं जो उपचार व्यवस्थित घे, बाकीचं पोलीस स्टेशनशी मी बोलतो. आणि असं जे घडलंय हे फक्त तुझ्यावरच घडले असं मी मानत नाही, हे जुन्नर तालुक्याच्या संस्कृतीवर हे घडलेलं आहे. आणि अशा प्रकारचं जे तालुक्यात असेल मी खपवून घेणार नाही. मग तू एकदम निश्चिंत राहा, काय काळजी करू नको. हे राजकारण काय 2 दिवसाचं आहे, निकाल लागायचं लागणार आहे, पण तू तुझ्या बरोबर मी आहे, बरं का ताई? हां, मी पण जरा बघतो, तुम्ही पण सगळेजण असं एकदम स्ट्रॉंगली राहा, त्याची काळजी घ्या फक्त, बाकीचं मी बघतो.
साहेब, तो तुमच्या पक्षाचा कार्यकर्ता आहे. आज त्यांच्या मगाशी आईला सांगताना त्यांच्या डोळ्यातनं अश्रू आलं.
नाही, खरंच अत्यंत वेदनादायक गोष्ट आहे. माझ्या पक्षाचा माझा तरुण सहकारी आहे, त्याला सांभाळणार, पण असं कोणावर पण होऊ नये. आणि ज्या पद्धतीने काही लोक असे वागतायत त्यांची राजकारणाची पातळी कुठपर्यंत खालवलेली आहे हे या कृतीतून आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि राजकारणासाठी कितपत कुठं जावं, काय करावं, प्रचाराचे मुद्दे मांडा ना. तुमचे जे उमेदवार असतील त्यांनी आपल्यासाठी काय केलं, किती विकास कामं केली, किती लोकांच्या मदतीला धावले, ते कशा पद्धतीने पुढं चांगले जातील याच्यावर बोला. पुढचा उमेदवार तुम्हाला जर आवडत नसेल, त्याची जर काय काय गोष्टी असेल त्या मुद्द्यावर मांडा. नुसते अशा गप्पा मारून चालणार नाही. आणि तुम्हाला सारखं भाषणात सगळे जे सांगतायत की स्वाभिमान जपायचा आहे, हे जपायचं आहे, मग हा स्वाभिमान आहे का? अशा रीतीने आपण स्वाभिमान जपतो का? अशा रीती चालत नाही. ही तर काही ह्या बिहार राज्यासारखी संस्कृती नाही. अध्यात्माचा वसा आणि वारसा असणारा सुसंस्कृत आपला तालुका आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीतला हा पवित्र आपला तालुका आहे. इथं सर्वसामान्य नागरिकांना शांतता, संयम आणि शांततेचं वातावरण ठेवण्यामध्ये जास्तीचा रस आहे. जुन्नर तालुक्यामधला तुम्ही जर पाहिलं असेल तर प्रत्येक नागरिक हा रोज कष्ट करणार आहे. त्याचा प्रपंच मोठा व्हावा, त्याचे लेकरे बाळं मोठे व्हावी आणि म्हणून गुन्ह्या गोविंदाने एकमेकाच्या सगळ्या जाती धर्मातले लोक एकत्र हात धरून पुढे जाणारे लोक आहेत. परवा आंबेडकर जयंती आहे. आंबेडकर जयंतीने आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय शिकवण दिले? आणि अशा रीतीने एखाद्या बौद्ध समाजाच्या तरुणाला जातीवरून शिव्या द्यायच्या, हे शोभनीय नाही आणि कुठल्याही राजकीय पदाधिकाऱ्याला शोभनीय नाही. जे साहेबांचं नाव सांगून आता राजकारण करताय हे साहेबांचे विचार नाही. साहेबांचे विचार जपणारे आम्ही लोक आहोत. आम्हाला जुन्नर तालुका पुढे न्यायचा आहे. जुन्नर तालुक्याच्या हिताच्या दृष्टिकोनातून मला जे जे करता येईल ते मी करण्याचा प्रयत्न करणार आहे. आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये प्रत्येक शिवारावर पाणी पोचवणे, तिथं विकास करणे, तिथं लाईट पोचवणे, दिवसा लाईट मिळवणे, आपल्याकडे किती आव्हान आहेत. बिबट्याचा समस्या गंभीर आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात शिवारा शिवाराने आपण पाणी फिरवण्यामध्ये यश प्राप्त करतोय. अजूनही या परिसरात मी जिथं आहे इथून आता शेजारून चिलेवाडीची पाईपलाईन जाती आहे. अशा प्रत्येक गोष्टीला आपल्याला सामोरं जायचं आहे. आपले तरुण एवढे शिकलेले आहेत, शिकलेला मुलगा त्याला रोजगार मिळाला पाहिजे, यासाठी आम्ही प्रकल्प आणतोय. अशी दिशा द्या ना लोकांना, किंवा त्याच्यावर सांगा की अतुल बेनकेंनी केलं नाही किंवा यांच्या पक्षाच्या नेत्यांनी केलं नाही, आम्ही असं करू तसं करू, हे सगळं राहिलं बाजूला. आणि अशा पद्धतीने वैयक्तिकरित्या जर खुन्नस काढायची असेल आणि अशा पद्धतीने जर हे करत असेल, हे खपवलं जाणार नाही, हे जुन्नर तालुक्याला मान्य नाही. म्हणून इथून पुढं सर्वांनीच त्याचं तारतम्य बाळगून पुढं जाण्याची भूमिका घ्यावी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.